राम राम.
राम राम.
जय सेवालाल.
जय सेवालाल.
मी धन्वंतरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सातारा या कंपनीमध्ये पाठीमागील 10-12 वर्षापासून सातत्याने काम करत असून भरत कडुळे रिअल डायमंड आणि आपलं सृष्टी तांडा येथील राजूभाऊ पवार यांचा हा प्लॉट आहे आणि राजूभाऊ पवारचे काका आज आपल्यासोबत आहेत. तर या ऊसासाठी आपण पहिल्यापासून धन्वंतरीचं पूर्ण बास्केट, खताचे डोस असतील, ड्रिचिंग असतील, फवारणी असतील, हे पूर्ण आपण दिलं होतं आणि त्याचे रिझल्ट काय काय आलेत, ऊसाची कांडी किती आहे आज, कांडीची लांबी बघा, जाडी बघा आणि आज ऊसाची कांडी किती आहे प्रत्यक्षात स्वतः राजूभाऊचे काकाच आपल्याला राठोड साहेब सांगतील. दादा, की ऊसाला किती कांडी आहे आता?
29 कांडी आहे. अजून 4-5 वाढण्याची शक्यता आहे.
हां, म्हणजे 29 कांडी आज ऊसाला तयार आहे.
हो. तयार आहे.
आणि आणखीन किती होतील कांड्या?
4-5 कांड्या वाढत्या ना अजून.
4-5 कांड्या म्हणजे 35 कांडी पकडा.
35-36 कांडी होईल.
35 कांडीवर ऊस आहे आणि ऊसाची संख्या जर बघितली आपण तर भरपूर ऊसाची संख्या आहे आज.
भरपूर. हो.
म्हणजे या पद्धतीनं 35 कांडीवर ऊस जर गेला मित्र आणि आज जरी ऊस जर मोजला येऊ तर किती किलो भरल बरं तुमच्या अंदाजाने हा ऊस असा धरावा?
3 किलो भरण, 3.
3 किलो. आता 3 किलो यांचं म्हणणं आहे. तर ऊसाचं सूत्र असं आहे, एका एकरात जर 40,000 ऊसाची संख्या जरी साधल्या गेली आणि 2 किलो एका ऊसाचं जरी आवर म्हणजे वजन जर बसलं तर एकरी 80चा उतारा येतो.
हो.
म्हणजे 4 दोन्ही 8, 80 टनाचा उतारा येतो. आता हे जर दादा स्वतः सांगते 3 किलो आहे, पण मला तर वाटतंय ऊस मोजला तर जास्त भरल. ते पण मोजणार आहे आपण पुढं चालून, आपण त्याचा पण स्पेशल काटा आणून व्हिडिओ करू. परंतु 3 किलो जर मित्र पकडलं आणि 40,000 संख्या तर माझ्या मते जास्त संख्या आहे ऊसाची, कारण फुटवा आणि जेठा आणि ऊसाची संख्या आपल्याला प्लॉटवर आल्यावरच लक्षात येते.
जास्त. हो.
40,000 ऊस जरी पकडले, 4 1 4, 4 2 8 आणि 4 त्रिक 12, म्हणजे 120 टनाचा इथं उतारा बसणार आहे.
12.
आणि ते काढल्याच्या नंतर मॅसेज आल्याच्या नंतर सुद्धा आपण तुमच्या मोबाईलवर कारखान्याचे मॅसेज सुद्धा दाखवणार आहे. माझी सर्व शेतकरी मित्रांना एकच विनंती आहे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो खालावलेला आहे त्याचा पोत सांभाळून जीवाणू बॅक्टेरिया गांडूळ जमिनीत वापरून खताचं योग्य जर नियोजन आपण केलं तर असे रिझल्ट काढायला आपल्याला काही कठीण नाही आहे. एकंदर रासायनिकपेक्षा खर्चाची तुलना
तुलना रासायनिकपेक्षा कमी.
कमी झालेली आहे. म्हणजे खरं रिअल कमी झालेली. फक्त 2 डोस आणि 2 ड्रिचिंग आपण या ऊसाला दिलेले आहे आणि 2 फवारण्या केलेल्या आहे.
हो. हो.
तर एवढ्या फवारणीमध्ये एवढा टॉप ऊस आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी कमीत कमी 5 एकर असेल 2 एकरला वापरा, रिझल्ट बघा. पुढं पटलं तर नक्की धन्वंतरी वापरा. जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.
हे ऊस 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 कांडी दाखवा क्लोज, थोडीशी कांडीची लांबी दाखवा. आणि एवढी लांबी आता ही माझी इथे माझी 6 फूट 4 इंच हाईट आहे माझी. माझ्या हाताच्या इतीनं सुद्धा आता संतोष भाऊची कंप्लीट ईत कांडी आहे.
एक ईत कांडीची लांबी असून मित्र संख्या जर मोजली ना, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि 29.
29.
29 कांडी आज ओपन आहे ऊसाला. चालन, धन्यवाद.